पुण्यामध्ये सध्या झालेल्या GBS नावाच्या आजाराचं आउटब्रेक बद्दल तुम्ही ऐकलंच असेल. त्यामध्ये 3 लोकांचं निधनही झालेलं आहे. तर काय आहे हा GBSचा आजार? तर GBS किंवा गियाबारे सिंड्रोमचा आजार म्हणजे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती ही स्वतःच्या शरीरातील नसांच्या पेशींवरती हल्ला करते आणि त्यामुळे हा आजार होतो. हा आजार मुख्यत्वे दूषित पाणी किंवा अन्नातील व्हायरसेसमुळे होऊ शकतो. GBSच्या आजाराची लक्षणं काय आहेत? तर हातापायाला मुंग्या येणे किंवा बधिरपणा येणे आणि त्यानंतर हळूहळू कमजोरी यायला चालू होणे. युज्युअली सुरुवातीला पायांमध्ये कमजोरी येते आणि त्यानंतर हळूहळू आजार हा वरती वरती वाढत जातो. म्हणजे हाताला कमजोरी यायला चालू होते किंवा हळूहळू श्वासाच्या स्नायूंवर परिणाम होऊन श्वासाला पण त्रास व्हायला चालू होतो. या रुग्णांमध्ये युज्युअली 10-15 दिवसापूर्वी ताप, सर्दी, खोकला किंवा लूज मोशन असं लक्षण येऊन गेलेलं असतं. मग या GBSच्या आजारावर इलाज आहे? इलाज नक्कीच आहे आणि आजार हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. परंतु वेळेमध्ये लक्षणं ओळखणे आणि लक्षणं ओळखून डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. डॉक्टरांनी वेळेत निदान केले आणि वेळेत उपचार चालू झाले तर आजार हा पूर्णपणे बरा होऊ शकतो.